शासकीय-निमशासकीय कार्यालयातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची वैद्यकीय बिलं मंजुरीसाठी सीपीआरमध्ये पाठवली जातात, पण टक्केवारी दिल्याशिवाय या फायलींना मंजुरी मिळत नाही. वैद्यकीय बिलाची फाईल अडवून ठेवल्याबद्दल मंगळवारी एका कर्मचाऱ्यानं जिल्हा शल्यचिकित्सक कार्यालयात हुज्जत घातली. या प्रकरणाचा जिल्हा शल्यचिकित्सकांनी इन्कार केलाय, पण अजूनही सीपीआरमध्ये आलेली वैद्यकीय बिलं मंजूर करण्यासाठी टेबलाखालून चिरीमिरी द्यावी लागते अशी चर्चा आहे.
शासकीय-निमशासकीय कर्मचाऱ्यांच्या वैद्यकीय बिलांच्या मंजुरीचे अधिकार जिल्हा शल्यचिकित्सकांकडे आहेत. कमिटीची मंजुरी झाल्यानंतर जिल्हा शल्यचिकित्सकांच्या सहीनं या फायलींचा निपटारा होतो. मात्र एकही फाईल चिरीमिरी दिल्याशिवाय मंजूर होत नाही अशी तक्रार आहे. दोन हजार बावीस मधील काही फायली अजूनही सीपीआरमध्ये धूळ खात पडल्या आहेत. इथल्या क्लार्ककडं फायलीची चौकशी करायला गेल्यानंतर एकूण बिलाच्या पाच टक्के रकमेची मागणी केली जाते. जिल्हा शल्यचिकित्सकांच्या दरवाजाबाहेरील सेवकांकडे चौकशी केली तर चार टक्के रकमेची मागणी केली जाते. पैसे देण्यास नकार देणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या वैद्यकीय बिलाची फाईल वर्षानुवर्ष तशीच पडून राहते. मंगळवारी एका कर्मचाऱ्यानं वैद्यकीय बिलाची फाईल मंजूर झाली नसल्यामुळं थेट जिल्हा शल्यचिकित्सकांच्या कार्यालयात हुज्जत घातली. याबाबत बी न्यूजच्या प्रतिनिधींनी विचारणा केली असता जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुप्रिया देशमुख यांनी वैद्यकीय बिलांच्या सर्व फायलींचा निपटारा झाल्याचं सांगितलं. गेल्या वर्षभरात चार हजार आठशे चोवीस फाईल मंजूर झाल्या आहेत. तीनशे फाईल तयार आहेत. संबंधित कर्मचारी पाठपुराव्यासाठी येत नसल्यानं एकशे पन्नास फाईल प्रलंबित असल्याचा दावा डॉक्टर देशमुख यांनी केलाय.
वैद्यकीय बिलांच्या आपल्याला मागच्या वर्षभरात चार हजार आठशे चोवीस बिलं आली होती आपल्याकडे, सबमिट झाली आणि त्यापैकी चार हजार पाचशे चोवीस बिलं ही दिल्या गेली आहेत ऑलरेडी, पेशंट लोक घेऊन गेले आहेत आणि त्यातले जे तीनशे बिलं राहिलेत ते सुद्धा सँक्शन आहेत, पण ज्यातले येतात त्यातपैकी आत्ता दीडशे बिलं मागच्या आम्ही मागच्या महिन्यात आम्ही मुंबईला याचं रिपोर्टिंग केलं होतं, त्यापैकी तीनशे बिलं राहिले पेंडिंग, त्यापैकी दीडशे बिलं आत्ता घेऊन गेले. मार्च एंड होता ना, बऱ्यापैकी लोक येऊन घेऊन गेले मार्च एंडला बिलं मिळतात म्हणून, त्यामुळे आत्ता फक्त पेंडिंग माझ्याकडे दीडशे बिलं आहेत आज अखेर आणि ते पण माणसं येत नाही आहेत, म्हणजे त्यांना माहीत नाही आहे त्यांचे बिलं सँक्शन आहे, पण एकदा बिल आमच्याकडे सबमिट केलं तर येऊन त्यांनी फॉलोअप घ्यायला पाहिजे की बाबा रे आपण बिल दिलं आहे सी पी आरला घेऊन जाणे, आणि घेऊन पाठवण्यासाठी आमच्याकडे कुठलाही निधी नाही. ती.
वास्तविक मार्चपूर्वी सर्व वैद्यकीय बिलं सीपीआरमधून मंजूर झाली तर संबंधित विभागाकडे पाठवल्यानंतर मार्च एंडिंगपूर्वीच वैद्यकीय बिलाचे पैसे मिळू शकले असते. पण जोपर्यंत फाईलवर वजन ठेवलं जात नाही तोपर्यंत फाईल उघडायचीच नाही असा सीपीआरमध्ये अलिखित नियम झालाय.